नमस्कार, निवेदक विठ्ठल पवार या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. एकोणीस फेब्रुवारी शिवजयंतीनिमित्त हमखास टाळ्या मिळवणारं उत्कृष्ट भाषण निवेदक विठ्ठल पवार या यूट्यूब चॅनलवर. युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज तीनशे वर्षांच्या गुलामगिरीच्या अंधारात खितपत पडलेल्या महाराष्ट्राच्या भूमीवर स्वातंत्र्याचा सूर्य बनून जो उगवला, रयतेच्या डोळ्यातील अश्रू पुसण्यासाठी ज्यांनी तलवार उचलली आणि ज्यांनी हिंदवी स्वराज्य या स्वप्नाला सत्यात उतरवलं, त्या युगपुरुष यांना माझा त्रिवार मानाचा मुजरा. शिवजयंतीच्या आपल्याला शुभेच्छा व छत्रपती शिवाजी महाराज यांच्या कार्याला त्रिवार अभिवादन. मंचावरील मान्यवर गुरुजन वर गुरुजन वृंद आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज मी बोलणार आहे हिंदवी स्वराज्याचे संस्थापक रयतेचे राजे युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी. महाराष्ट्रातील विजयनगरचे साम्राज्य नष्ट झाल्यापासून महाराष्ट्राच्या क्षितिजावर स्वातंत्र्य सूर्य उगवलाच नव्हता. तब्बल तीनशे वर्ष ही भूमी गुलामगिरीच्या अंधारात खितपत पडली होती. स्वाभिमान हरवलेला, अस्मिता हरवलेली आणि माणूसपण हरवलेलं असे ते दिवस होते. अशा वेळी छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्य स्थापन करून महाराष्ट्राच्या नव्हे तर देशाच्या इतिहासात एक नवा अध्याय निर्माण केला. एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी पुणे जिल्ह्यातील जुन्नर जवळील शिवनेरी किल्ल्यावर या युगपुरुषांचा जन्म झाला. वडील शहाजी राजांकडून शौर्याचा वारसा आणि माता मासाहेब जिजाऊ यांच्याकडून सुसंस्कारांचा अलौकिक वसा शिवबांना लाभला. मासाहेब जिजाऊंनी लहानपणी रामायण महाभारतातील शूरांच्या वीरांच्या कथा सांगितल्या. त्या कथांनी शिवबांच्या मनात स्वराज्याचं बीज रुजवलं. म्हणूनच या भूमीवर शिवभारत घडलं. आजच्या मातांनी जर आपल्या मुलांना हे शिवभारत सांगितलं तर निश्चितच भारताचे माजी राष्ट्रपती डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांच्या स्वप्नातील व्हिजन भारत साकार झाल्याशिवाय राहणार नाही. वयाच्या अवघ्या सोळाव्या वर्षी शिवबांनी शिवशंभो महादेवाला साक्ष ठेवून आपल्या स्वाभिमानी मावळ्यांसोबत स्वराज्याची शपथ घेतली. अत्यंत कमीत कमी वयात त्यांनी हे अग्निदिव्य हाती घेतलं आणि ते पूर्णत्वास नेलं. त्यासाठी त्यांनी पुणे, सुपे, मावळ या प्रांतात स्वतः फिरून लोकांची परिस्थिती जाणून घेतली, त्यांच्याशी संवाद साधला, त्यांच्या समस्या अडीअडचणी समजावून घेतल्या. लोकांच्या मनात देव, देश, स्वधर्म आणि स्वराज्याविषयी आस्था निर्माण केली. म्हणून एक कवी म्हणतो, माणसांना अस्मितेचं भान यावं लागतं, पाय चाटू श्वापदांनी इन्सान व्हावं लागतं. आणि ही अस्मितेची जाणीव महाराष्ट्राला करून देण्याचं काम छत्रपती शिवाजी महाराजांनी केलं.
त्यामुळे तान्हाजी मालुसरे, येसाजी कंक, बाजी पासलकर, नेताजी पालकर यासारखी जिद्दी स्वाभिमानी मावळे त्यांच्या भोवती जमा झाली आणि याच मावळ्यांनी स्वराज्याचा गोवर्धन स्वतःच्या हातावर पेलला. रणांगणावर योद्धा लढत नसतो तर त्याची तलवार लढत नसते, तर लढत असतं तर त्याचे मन. शिवरायांनी हीच लढणारी मनं घडवली. परकीयांशी लढण्या अगोदर त्यांनी स्वकीय शत्रूंचा बंदोबस्त केला आणि स्वराज्याची पायवाट मोकळी केली. प्रतापगडावर अफजल खानाचा वध करून स्वराज्यावरील पहिलं मोठं संकट धुळीस मिळवलं. पन्हाळगडावरून केलेली सुटका, शाहिस्ते खानाची केलेली फटफजिती आणि औरंगजेब बादशाच्या कैदेतून घेतलेली अद्भुत सुटका, या प्रत्येक घटनेतून शिवरायांनी योजनाबद्धता, धैर्य आणि बुद्धिमत्ता यांचं अद्वितीय दर्शन घडवले. अशा अनेक संकटांना सामोरे जाताना शिवरायांचं कार्य आणि व्यक्तिमत्व अधिक अधिक दैदिप्यमान होत गेलं. शिवरायांनी उभं केलेलं स्वराज्य कुणा एकट्या दुकट्याचं नव्हतं, ते होते संपूर्ण रयतेचं. स्वराज्यात सर्व जाती धर्मातील लोकांना समान स्थान होतं. भ्रामक समजुती आणि अन्यायकारक परंपराचं मात्र तेथे उच्चाटन होते. आणि म्हणूनच स्वराज्य हे केवळ राज्य नव्हतं, तर ते एक प्रकारचं समाज परिवर्तन होतं. आणि समाज परिवर्तनाच्या पायावर उभे असलेले राज्य न्याय, नीती आणि जनकल्याण यावर उभे असलेले ते रयतेचं राज्य, म्हणूनच शिवछत्रपती रयतेचे राजे ठरले. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज हे केवळ इतिहासातील नाव नाही, तर ते एक आदर्श आणि प्रेरणादायी विचार आहेत. ते एक स्वाभिमानी आहेत, ते एक प्रेरणा आहेत. आणि आज एकोणीस फेब्रुवारी शिवजयंती आज साजरी करत असताना फक्त शिवरायांच्या घोषणा देऊन चालणार नाही, तर आपल्या जीवनात शिवरायांचं धैर्य, न्याय आणि त्यांचे विचार, स्वाभिमान अंगीकारूया. चला ठरूया, अन्यायाविरुद्ध उभे राहू, समाजासाठी कार्य करू आणि आपल्या कृतीतून शिवरायांना खरी मानवंदना देऊ. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, हर हर महादेव. धन्यवाद मित्रांनो. शिवजयंतीचे भाषण आपल्याला आवडलं असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्समध्ये लिहा हर हर महादेव.